मित्रांनो, आपण पाहत आहोत हा गोदामातेच्या पात्रावर उभा असलेला पुणतांबा नगरीतील जुना दगडी पूल. हा पूल ब्रिटिश काळात उभा राहिलेला आहे आणि आज हे जे वैभव आहे हे किती भक्कम आणि मजबूत आहे याचा तुम्हाला अंदाज येत असेल. याच्यावरून आजही रेल्वे जाते आणि हा आहे नवीन पूल. तर एकेकाळी तांब्याची नगरी म्हणून ओळख असलेलं आहे. इतिहासामध्ये, धार्मिक क्षेत्रामध्ये पुणतांबा नगरीचे महत्त्व असे अलौकिक आहे, कारण पुणतांबा नगरी ही गोदावरी मातेच्या तीरावर वसलेली आहे. चांगदेव महाराजांसारखे योगपुरुष या ठिकाणी तपश्चर्या करत होते. अनेक संत महंतांनी पुणतांबा नगरीमध्ये गोदावरीच्या काठावर बसून तपश्चर्या केलेली आहे आणि हे वैभव म्हणजे एक नगर जिल्ह्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. समोर आपण जे बघत आहेत हे आहे योगीराज चांगदेव महाराज यांचं मंदिर, हे पात्र आहे आणि खाली दिसतोय हा घाट आहे. या ठिकाणी दशक्रिया विधी असेल, वर्षश्राद्ध असेल आणि अस्थि विसर्जन. प्रति गंगा म्हणून ओळख असलेले ही पुणतांबा नगरी अगदी एकेकाळचं वैभवशाली शहर, व्यापारीदृष्ट्या वैभवशाली शहर, औद्योगिकदृष्ट्या वैभवशाली शहर, ब्रिटिशांच्या काळात महत्त्वपूर्ण शहर, शिवकालीन महत्त्वपूर्ण शहर. परंतु आजही इतिहास उचकून पाहिला आणि वर्तमान पाहिला तर पुणतांबा नगरी ही कुठून कशी कुठंपर्यंत गेली याचा अनुभव येईल. त्यासाठी मग सामाजिक काही गोष्टी कारणीभूत असतील, राजकीय गोष्टी कारणीभूत असतील, परंतु हे वैभव पुन्हा होणे नव्हे. हे वर्तमानात देखील कुणाकडून अशा दर्जेदार वास्तू उभ्या राहू शकत नाही. या वास्तू आज आपल्या राहता तालुक्यामध्ये पुणतांबा नगरीमध्ये आहे. एकही दगड मी निखळलेला नाही आहे. तुम्ही बघू शकता, संपूर्ण बांधकामावरील एकही दगड निखळलेला नाही. काय ही वास्तू असेल, काय हे वैभव असेल. असंच एक पुरातन मंदिर, दगडी बांधकाम असलेलं, पूर्णपणे दगडात काम असलेलं, कुठलाही गजाचा वापर नाही, पिलरचा वापर नाही, असे एक वज्रेश्वरी मातेचं मंदिर पुणतांब्यापासून नऊ किलोमीटर अंतरावर आणि शिर्डीपासून दहा बारा किलोमीटर अंतरावर असलेलं वज्रेश्वरी मातेचं देखील एक पुरातन असं वैभवशाली मंदिर आपल्या या तालुक्यामध्ये आहे.
मित्रांनो, आपण बघू शकतात हा गोदामातेचा विस्तीर्ण असं पात्र. या ठिकाणी हा कोल्हापूर पद्धतीचा बंदर आहे, केटीवेअर पाणी अडवलं जातं. तरी देखील आपण बघत असतो प्रसारमाध्यमावर पुणतांब्याला पाण्याची टंचाई. असे असताना पुणतांबा शहर देखील पाणी टंचाईमध्ये सामना करतं. हे गोदामातेचं पात्र, परिसरातील शेती, खूप असं विस्तीर्ण पात्र होतं. भविष्यामध्ये कमी होत चालल, वाळू उपसा होत चालल, याचा निसर्गावर परिणाम होणार आहे, नदीपात्रावर परिणाम होणार आहे, पाणी साठ्यावर परिणाम होणार आहे. एकेकाळी दोन ते तीन किलोमीटरचा रुंद असं पात्र असावं हे, याच्या खुणा आजही दिसत आहेत. परंतु अतिक्रमण असतील, सर्व काही गोष्टी याला कारणीभूत आहे.